नमस्कार सर्वांना. आजचा जो काही व्हिडिओ आहे तो खास करून महिलांसाठी आहे, गृहिणींसाठी आहे. गृहिणी किंवा महिला पायामध्ये जे काही चांदीचे पैंजण किंवा नकली असतील बँटेक्सचे पैंजण वगैरे वापरतात, तर सारखं असं वापरल्यामुळे ते कालांतराने खूप खूप अशा काळ्या पडतात ह्या पट्ट्या किंवा चाळं किंवा पैंजण. मग काळ्या पडल्यामुळे यांना स्वच्छ करण्याची, साफ करण्याची एक योग्य पद्धत मी सांगणार आहे. ज्या वस्तू आपण घरामध्येच उपलब्ध असतात त्याच वस्तूंचा वापर करून हे पैंजण स्वच्छ साफ कसे करायचे तेही अगदी अतिशय कमी वेळामध्ये, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा म्हणजे तुम्हाला समजेल. तर त्यासाठी इथं आपल्याला एका भांड्याची गरज पडणार आहे. तर इथं मी पॅन घेतलेला आहे, तुम्ही कोणताही एखादं भांडं घेऊ शकता जे तुम्ही वापरात घेत नाही. तर इथं त्या भांड्यामध्ये पॅनमध्ये मी इथं ही पैंजण टाकून घेतलेलं आहे. अंदाजे मी इथं अर्धा ग्लास पाणी ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे, म्हणजे पैंजण बुडतील इतपत पाणी मी इथं घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी घेतलेला आहे खाण्याचा सोडा, जो की आपल्या घरामध्येच असतो. त्यानंतर मी इथं याच्यामध्ये घेणार आहे तो म्हणजे निरमा पावडर. निरमा पावडर आपल्या घरामध्ये जो काही असेल तो घ्यायचा. इथं फक्त पोहे खाण्याचा अर्धा चमचा मी इथं निरमा पावडर आणि त्यानंतर सोडा घेतलेला आहे. आता त्यानंतर अगदी सुपारीच्या आकार एवढी मी इथं तुरटीचा तुकडा घेतलेला आहे. तुरटी तुम्हाला तर माहीतच आहे की तुरटी पाणी आपण स्वच्छ करण्यासाठी पाणी पाण्यामध्ये निवळतो, जेणेकरून पाणी गढूळ पाणी देखील स्वच्छ होते. पण त्याचबरोबर इथं हे चाळ किंवा हे पैंजण स्वच्छ करण्यासाठी त्यांना छान अशी चमक येण्यासाठी किंवा हे स्वच्छ झाल्यानंतर पुन्हा कधी काळं पडणार नाही यासाठी तुरटीचा वापर केला. आणि त्यानंतर याच्यामध्ये एक इंच चिंचेचा तुकडा मी ह्याच्यामध्ये टाकला. यामुळे देखील हे पैंजण जे आहे त्याला छान अशी चमक येते आणि याच्यातला मळ किंवा घाण जी आहे ना ती लगेच निघण्यास मदत होते. अगदी पांढरे शुभ्र छान असे स्वच्छ होतात. त्यासाठी मी इथं गॅस ऑन केलेला आहे. गॅसवरती ज्या पॅनमध्ये आपण सर्व काही वस्तू पैंजणसोबत टाकलेल्या आहे ना ते गॅसवरती इथं ठेवायचं आहे. आता गॅस चालू केल्यानंतर अगदी मिनटाच्या आतमध्येच तुम्ही इथं पाहू शकता त्या पाण्याला इथं उकळी आलेली आहे आणि या पाण्यामध्ये फेस तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. तर बघा इथं फेस तयार झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या मदतीने असे पैंजण आपण मधूनमधून हलवायचे आहे, जेणेकरून एका जागेवरती बसणार नाही आणि उकळी आल्यानंतर त्या पैंजणामधली जी काही थोडीशी घाण आहे ती लगेचच निघायला सुरुवात होईल. अजून दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही जर पाहिलं इथं तर ह्या पाण्यामध्ये ना म्हणजे पाण्याचा रंग बदलेल, पाणी पाण्याचा रंग जो आहे ना तो काळपट दिसायला सुरुवात होईल. तुम्हाला मी पुढं लगेच दाखवते. तर जो काही वर फेस आलेला आहे तुम्ही इथं बघू शकता, हा फेसाचा कलर आहे तो इथं काळा पडलेला आहे. म्हणजे पैंजणामध्ये जी काही घाण मळ अस्वच्छ झाले होते, मळ जाऊन बसला होता ना, तर तो इथं निघलेला आहे. फेस बघू शकता, हा फेस जो वर तरंगत आहे ना याच्यामध्ये काळा अशा कलरचा इथं फेस आत्ता बघा तुम्ही किती याच्यामधला म्हणजे पैंजणमध्ये जेवढी घाण अशी मळ होते ना ती संपूर्ण ह्या याच्यामध्ये उतरलेली आहे. आता आपण हा पॅन असाच थोडा वेळ ठेवणार आहे, म्हणजे पैंजण देखील ह्याच पाण्यामध्ये अशाच पद्धतीने थोडा वेळ ठेवणार आहोत, कमीत कमी हे पाणी थंड होईपर्यंत.
आणि त्यानंतर काय करायचं, हे पाणी थंड झाल्यानंतर रात्रभर आपण ह्याच पाण्यामध्ये हे पैंजण ठेवायचे. तुम्ही इथं बघू शकता जो फेस आहे तो पण दिसत नाही ह्याच्यामध्ये आणि पाणी देखील खूप काळंकुट्ट झालेलं आहे. म्हणजे पैंजणामध्ये जेवढा काही मळ होता, घाण होती, ती संपूर्ण इथं जवळजवळ नव्वद टक्के निघलेली आहे. फक्त दहा टक्के आपलं काम राहिलेलं आहे. आता काय करायचं आहे की पैंजणं काढून घ्यायचे आहेत आपण एखाद्या ताटामध्ये आणि हातामध्ये अशा पद्धतीने बघा जो काही आपला दात घासण्याचा ब्रश असतो खराब झालेला आपण तो टाकून देतो, तो ब्रश मी इथं घासण्यासाठी घेतलेला आहे. फक्त आता आपण काय करायचं आहे, फक्त ह्या पट्ट्या किंवा ही चाळ पैंजण आहेत ना ती फक्त आपण ब्रशच्या मदतीने अशा पद्धतीने आधी इथं घासून घ्यायची आहे. म्हणजे थोडासा जो काही उर्वरित राहिलेला मळ किंवा घाण असेल ना ह्याच्यामध्ये तर ती पट्ट्यामधून लगेच अशा पद्धतीने ब्रशच्या मदतीने निघून जाईल. तुम्हाला तर माहिती आहे पट्ट्यामध्ये कुठं ना कुठं अशा पद्धतीने थोडासा मळ बसलेलाच असतो. त्यासाठी इथं बघा अशा पद्धतीने स्वच्छ क्लीन करून घेतल्या थोड्या, फक्त पाच मिनटं पण नाही, दोन मिनटंच मी इथं घासून घेतलेला आहे. आणि आता तुम्हाला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून दाखवते. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या गावातून शहरातून बघताय ते पण मला कळू द्या, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कोणत्या गावापर्यंत कुठं कुठं बघ बघले बघितले जातात. तर बघा अशा पद्धतीने मी स्वच्छ पूर्ण ह्या घासून घेतलेल्या आहेत. आता स्वच्छ पाण्यामध्ये दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर एखाद्या सुती कापडाने ह्या पुसून घ्यायच्या आहे. आणि मग मी तुम्हाला दाखवते. बघू शकता पहिले आपल्या पट्ट्या कशा होत्या आणि त्यानंतर इथं बघू शकता संपूर्ण अशा स्वच्छ झालेल्या आहे, एकदम त्याला चकाकी आलेली आहे, एकदम नवीनसारख्या चमकत देखील आहे. तुमच्याकडे सुद्धा चांदीचे असेल किंवा बँटेक्सचे जे काही चांदीचे पैंजण पट्टे असेल त्या देखील तुम्ही अशाच पद्धतीने स्वच्छ करू शकता. आणि ज्या काही मी टिप्स सांगितल्या त्या देखील फॉलो करा. त्याचबरोबर ज्या वस्तू सांगितल्या त्या देखील वस्तू तुम्ही नक्की आवर्जून वापरा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ.